आरोग्य सौख्य नांदेल घराघरा, जर निरोगी असेल वसुंधरा. गुरुमाऊलींचा हा संदेश न्यारा, पोहोचवू आपण घरोघरा. श्री गुरुदेव मंडळी, मी सुनील सांगळे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे थेट उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेज नाशिक या दिंडीतून. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेज नाशिक येथून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा पहिला दिवस. नाशिक शहरापासून चौदा किलोमीटर अंतरावर पेठ रोडवर रामशेज किल्ला आहे. या रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी स्वस्वरूप संप्रदायाचे उपपीठ आहे आणि या ठिकाणाहून ही वसुंधरा पायी दिंडी आज मोठ्या दिमाखामध्ये प्रस्थान करणार आहे. आणि तब्बल तेवीस दिवसांनी परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या जन्मदिनी दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी कुंजवन आश्रम श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी पोहोचणार आहे. चला तर मग आपण या वसुंधरा पायी दिंडीच्या आजच्या प्रथम सत्राच्या संपूर्ण प्रवासामध्ये सहभागी होऊया. आजची मंगलमय सकाळ झाली आणि सूर्योदयाची चाहूल मनात नवीन ऊर्जा घेऊन आली. यजमानांसोबत पुरोहितांनी पूजेची तयारी केली. उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेज नाशिक या ठिकाणी आज प्रातःकाली काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्रीविभूषित जगद्गुरु श्री रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले उत्तर महाराष्ट्र पीठाचे प्रमुख श्री गणेश पांडुरंग मोरे साहेब व सौ भक्तिताई गणेश मोरे या यजमानांना.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर धुपारती संपन्न झाली.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मंडळी, आज आहे रविवार आणि रविवार म्हणजे आपल्या सर्वांच्या साप्ताहिक साधनेचा दिवस, म्हणजेच संतसंगाचा दिवस. आज उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेज नाशिक या ठिकाणी सकाळची पूजा संपन्न झाल्यानंतर नऊ वाजता संतसंगास सुरुवात झाली. हा संतसंग अतिशय भक्तिमय व आध्यात्मिक वातावरणामध्ये संपन्न झाला. या संतसंगाचा उपस्थित सर्व भाविकांनी लाभ घेतला.
नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
त्यानंतर यात्रिकी पूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी संपूर्ण पीठ समिती, जिल्हा समिती, इतर कार्यकर्ते व भाविक उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांना टोपी व पंचा देऊन सन्मानित करण्यात आले.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
त्यानंतर सर्वांचे औक्षण करण्यात आले आणि ही वसुंधरा पायी दिंडी निर्विघ्न पूर्ण व्हावी यासाठी संकल्प देखील करण्यात आला.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता वसुंधरा पायी दिंडीची वेळ झाली आहे महाप्रसाद घेण्याची. आजचा दुपारचा महाप्रसाद हा उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेज या ठिकाणी आहे. महाप्रसाद हा उपपीठ उत्तर महाराष्ट्र यांच्या वतीने दिलेला आहे. अन्नदान हे सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदान करणाऱ्यांच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदानाच्या पुण्यामुळे राजा रती यास स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. अन्नदान असे दान आहे जेथे दाता व भोक्ता हे दोघे प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय
पुरा झाला आज मनीचा डोहळा, पालखी सोहळा पाहिला मी. आनंदुनी गेले सर्व भक्तगण, पालखी सोहळा पाहताच आज. मंडळी, आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहात तो क्षण म्हणजे पालखी सोहळ्याचा. सुंदर आणि मनमोहक रंगबिरंगी फुलांनी सजविलेल्या पालखीमध्ये परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले आणि त्यानंतर टाळमृदंगाच्या गजरात, गुरुमाऊलींच्या अखंड नामघोषात अत्यंत मंगलमय व भक्तिमय वातावरणामध्ये पालखी प्रदक्षिणेला सुरुवात झाली. यावेळी संपूर्ण पीठ समिती, दिंडीतील यात्रिकी व इतर भक्तगण हे उपस्थित होते. या सर्वांनी या पालखी सोहळ्याचा याची देही याची डोळा अनुभव घेतला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
वृक्ष आहेत पर्यावरणाचे आभूषण, यामुळे कमी होते प्रदूषण. मंडळी, प्रदूषण ही आजच्या काळातील एक गंभीर समस्या बनली आहे. वाढती लोकसंख्या, वृक्षतोड, औद्योगिक कचरा, नैसर्गिक साधन संपत्तीचा गैरवापर अशा अनेक कारणांमुळे प्रदूषण भयंकर वाढत आहे. पर्यावरण ही समस्या आता फक्त भारतापुरती मर्यादित नसून जागतिक समस्या बनली आहे. म्हणूनच या वसुंधरा पायदिंडीतील यात्रिकी पर्यावरणाचे रक्षण व्हावे यासाठी पर्यावरण रक्षणाचे संदेश देत श्री क्षेत्र नाणीजधाम येथे परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या जन्मदिनी दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पोहोचणार आहेत.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
पृथ्वीवरील सर्वात मोठी समस्या म्हणजे प्रदूषण. वाढत्या प्रदूषणामुळे सृष्टीचा समतोल ढासळला आहे आणि त्यामुळेच उत्पत्ती झाली आहे ती ग्लोबल वॉर्मिंगची. पृथ्वीचे तापमान सातत्याने वाढत चालले आहे. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग सारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. ग्लोबल वॉर्मिंग ही जगातील सर्वात मोठी समस्या आहे. ही बाब लक्षात घेऊनच परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या संकल्पनेतून या वसुंधरा पायी दिंडीची सुरुवात करण्यात आली आहे. यावर्षी या वसुंधरा पायी दिंडीचे दुसरे वर्ष आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
स्वस्वरूप संप्रदायाच्या एकूण पाच उपपीठांवरून ही वसुंधरा पायी दिंडी निघाली आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
श्री गुरुदेव, अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायदिंडीचा आजचा पहिल्या सत्रातील प्रवास पाहिला. चला तर मग आपण पुन्हा भेटूया या वसुंधरा पायी दिंडीच्या दुसऱ्या सत्रामध्ये. श्री गुरुदेव.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.